अध्याय दुसरा. शिवलीलामृत श्री शिवलीलामृत कथा अध्याय दुसरा. शिवरात्री महात्म्य व्याध कथा. श्री गणेशाय नमः. जो मनुष्य सदैव शिवस्मरण करतो त्याला भुक्तिमुक्तीची प्राप्ती होते. त्याचे सर्वतोपरी कल्याण होते. सर्व प्रकारची संकटे नाहीशी होतात. परिसाच्या लोखंडाला न कळता जरी स्पर्श झाला तरी त्या लोखंडाच्या सोने होते लोखंडाचे सोने होते. अजाणतपणी अमृतप्राशन केले तरी अमरत्व प्राप्त होणारच. लहान मुलांनी अज्ञानाने गवत गवतात अग्नी टाकला तरी ते गवत जळून भस्म होतात होते. त्याप्रमाणे शिवस्मरण कसेही घडले तरी मनुष्याचे कल्याण होणारच. अगदी थट्टेने जरी शिव शिव असा हाका मारल्या तरी तरी सुद्धा सर्व पातके जळून तरी जळून शिवनामाने घेतलेले उगीच शिव शिव असा टोह फोडला किंवा आपल्या मुलाबाळांना शिव शिव अशा हाका मारल्या तरी सुद्धा सर्व पातके जळून जातात. म्हणून मोठ्या प्रेमाने शिवस्मरण करावे, शिवध्यान करावे. ब्राह्मणांना शिव शिवस्वरूप समजून त्यांची सेवा करावी. शिवरात्रीच्या दिवशी उपवासपूर्वक जागरण केले असता महापातकाचा नाश होतो. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला बिल्वदळे अर्पण करून यथासांग पूजा केली तरी मागील हजार जन्मातील पापे जळून भस्म होतात. जो भगवान शंकराला नित्यनियमाने बिल्वदळ बिल्वदळ वाहतो त्याच प्र त्याच्या एवढा मोठा पुण्यवंत दुसरा कोणीही नाही. अशा पुण्यवंताच्या दर्शनाने इतर लोक उद्धरून जातात. प्रातःकाली शिवदर्शन घेतले असता रात्री घडलेले पाप जळून भस्म होतात. मध्यान्हकाळी शिवदर्शन घेतले असता पूर्वजन्मातील सर्व पापे जळून जातात. संध्याकाळी दर्शन शिवदर्शन घेतले असता सत सप्तजन्माची पापे जळून भस्म होतात. शिवरात्रीचे महात्म्य सहस्त्रमुखाच्या शेषाही वर्णन करू शकत नाही. सर्व पा पर्वकाळात शिवरात्री पर्वकाळ श्रेष्ठ आहे. या पुण्यदिनी उपवास, जागरण, त्रिकाळ शिवपूजन, रुद्रघोष केला तरी त्या पुण्याला गणितच नाही. म्हणून तर वशिष्ठ, शिव विश्वामित्र आदी ऋषीमुनी, देव, गंधर्व, किन्नर, सिद्ध, चारण, विद्याधर इत्यादी सर्वजण मोठ्या भक्तिभावाने शिवरात्र शिवरात्री व्रत करतात. याविषयी पुराणकर सुतांनी शौनकादी शौनकादी ऋषींना एक कथा सांगितली, ती अशी. हा खूप वर्षापूर्वी विंध्य पर्वता पर्वतात एक व्याध शिकारी राहत होता. जंगलातील पशुपक्ष्यांना ठार मारून आपली उपजीविका करणे एवढेच त्याला माहीत होते. रोजचा रोज शिकार शिकारीच्या नावाखाली निष्पाप प्राण्यांना हत्या करून तो किती पापे करीत होता याची त्याला काहीही जाणीव नव्हती. तो माघ महिना होता. कडाक्याची थंडी होती. कडाक्याची थंडी होती. थंड वारा अंगाला झोंबत होता. पण त्या व्याधाला शिकार करण्याशिवाय गत्यंतर नव्हते. पोटाची खळगी भरण्यासाठी खळगी तर भरलीच पाहिजे. मग काय करणार? तो व्याध धनुष्यबाण व जाळे घेऊन शिकार करण्यासाठी एका वनात गेला.
तिथे शिकार होण्या शोधण्यासाठी फिरता फिरता तो एका शिवमंदिराजवळ आला. ते शिवमंदिर मोठे भव्य होते. दिव्य विशाल होते. त्या दिवशी शिवरात्र होती. त्यामुळे शिवमंदिरात लोकांची खूप गर्दी जमली होती. सगळे लोक लोक शिवनामाचा जयघोष करीत होते. व्याधाने मंदिरात डोकावून पाहिले. तेथे भगवान शंकराच्या शिवलिंगावर अभिषेक चालू होता. रुद्रपाठाचे घनघोर स्वर ऐकू येत होते. शिव शिवलिंगावर बिल्वपत्रांचा वर्षाव चालू होता. अनेक प्रकारचे मांगल मांगल्यवाद्ये वाजत होते. सगळे लोक तहान भुके भीक भूक विसरून उपवासपूर्वक भगवान शंकराच्या आराधनेत अगदी रंगून गेले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर सात्विक आनंद दिसत होता. तो सगळा प्रकार पाहून त्या व्याधाला हसू आले. तो स्वतःशीच म्हणाला, लोकांच्या या मूर्खपणाला काय म्हणावे? दगडाची पूजा काय करतात? त्यांना बे बेलाचे पाणी काय वाहतात? उपवास काय करतात? सारखे शिवशिव हर हर असे काय म्हणतात, ओरडतात? सगळा वेडेपणा. असा विचार करून विचार करीत करीतच तो तिथून निघाला व वनात शिरला. तो शिकार शोधू लागला. त्याला त्या शिवमंदिरातील शिवनाम घोष घोषाचे हसू आले येत होते आणि त्या लोकांची टवळी करण्यासाठी तो शिव शिव वशी वशी हर हर रह रह असे उलटे सुलटे वाटेल तसे म्हणत होता. परंतु त्या शिवनाम स्मरणाने त्या व्याधाचे पाप जळून कमी होऊ लागले. तो व्याध दिवसभर शिकारीसाठी वनात भडक भटकला, पण त्या दिवशी त्यास एक सुद्धा शिकार मिळाली नव नाही. त्यामुळे त्या नाही त्याच्या पोटात अन्नाचा कणसुद्धा नव्हता. दिवसभर त्याला उपवास घडला. बघता बघता संध्याकाळ झाली. सूर्य अस्ताला गेला. अंधार पडू लागला. इतक्यात त्याला स्वच्छ पाण्याने भरलेले एक तळे दिसले. त्या तळ्याच्या काठावर एक गोलाकार बेलाचे झाड होते. त्याच्या फांद्या खूप खुला खालपर्यंत वक वाकलेल्या होत्या. व्याधाला वाटलं, या तळ्यावर पाणी पिण्यासाठी एक नक्कीच एकदा एखादा प्राणी येईल. म्हणून तो त्या बेलाच्या झाडावर चढून एका फांदीवर बसला. त्याने धनुष्यबाण सज्ज केला सज्ज ठेवला होते. परंतु तो वृक्ष इतका घनदाट होता की त्यामुळे त्याला समोरचे काही दिसत नव्हते. म्हणून तो उजव्या हाताने बेलाचे एक एक पान तोडून खाली टाकू लागला. पण वे योगायोग कसा पहा, त्याच वृक्षाखाली एक शिवलिंग होते. एक साक्षात ब्रह्मदेवानी त्या शिवलिंगाची स्थापना केली होती. तो व्याध त्या बेलाच्या पाने तोडून खाली टाकीत होता. तो ती बरोबर शिवलिंगावर जाऊन पडत होती. त्यामुळे विनयासान सायन्स विनासायास अजाणतपणे त्याच्या हातून शिवपूजन घडत होते. मनातल्या मनात ते त्याचे शिव हर हर चालूच होते. उपास, जागरण, शिवपूजन व शिवस्मरण शिव शिवस्मरण यामुळे त्या व्याधाच्या पातकाचा हळूहळू क्षय होत चालला. होता होता असा व्याध तो व्याध शिकारीची वाट पाहत होता. इतक्यात तिथे पाणी पिण्यासाठी एक हरीण आली. तिची तिचा प्रसूतिकाळ अगदी जवळ आला होता. त्या हरणीला पाहताच व्याधाला आनंद झाला. त्याने धनुष्यबाण ओढ धनुष्यबाणाला बाण लावला.
व बाण मारणार तोच. ती हरीण म्हणाली मानवी भाषेत म्हणाली, मला गृहस्था गृहस्थ भल्या गृहस्था थांब, मारू नकोस. मी तुझा काहीही अपराध केला नाही. निरुपा निरपराधी प्राण्यांना ठार मारणे पाप आहे. मी गर्भिणी आहे. माझ्या पोटातील कोवळ्या जीवाने तुझे काय केले? त्या प्राण्याने काय केले आहे? माझ्यासारख्या गर्भवती हरणीला ठार मारलेस तर तुला महा फार मोठे पाप लागेल, हे लक्षात ठेव. गोहत्या, ब्रह्महत्या, स्त्रीहत्या, गोहत्या ही महापापे आहेत. गोहत्येहून शंभर पट पट जास्त पाप आहे एक गर्भिण मारल्यामुळे लागते, म्हणून विचार कर. व्याध म्हणाला, घरात माझी बायका बायका मुले उपाशी आहेत. मला दिवसभर अन्न मिळाले नाही. तो व्याध तिला आणखी म्हणाला, तू मोठी अद्भुत हरणी दिसते. तू मानवी भाषेत कशी काय बोलतेस? तुला पाहून तुला मला तुझ्याबद्दल दया येत आहे. तेव्हा तू पूर्वजन्मी कोण होतेस? तुला हे ज्ञान कसे झाले? व्याधाने असे विचारले असता ती हरीण म्हणाली, पूर्वी देव देव दानव आणि समुद्र मंथनात मंथनात केले असता चौदा रत्ने वर आली. त्यापैकी रंभा मी हो. माझ्या रूप माझ्या रूप लावण्याने देव अगदी वेडे झाले. मी अनेक ऋषी मुनींना सुद्धा बोलवले. मी अनेक सुख सर्व स्वर्ग सुखाचा उपभोग घेतला. त्यामुळे मला गर्व झाला. मी शिवभजनाचा त्याग केला. शिव शिवरात्र, सोमवार, प्रदोषकाळी मी शिवपूजा केली नाही. मी मद्यप्राशन करू लागले. हिरण्य नावाच्या राजा दैत्याशी मी रत झाले. एके दिवशी मी हिरण्याबरोबर वनात फिरत होते फिरत होते. हिरण्या शिकारीसाठी निघून गेला. मी दर्श शिवदर्शनासाठी कैलासावर गेले तेव्हा क्रोधाविष्ट झालेल्या भगवान शंकरांनी मला शाप दिला. अत्यंत पापी अशी तू मृत्यूलोकात हरणी होशील. तुझ्या दोन मैत्रिणी हरिण होऊन तुझ्याबरोबर राहतील. दे हिरण्य हिरण्यदैत्याने माझी आराधना केली नाही म्हणून तोही हरिणी हरिण होऊन तुमच्याशी रत होईल. या शापाने दुःखी होऊन मी भगवान शंकराची आळ आळवणी केली तेव्हा त्यांनी मला शाप दिला. बारा वर्षानंतर तुम्ही माझ्या पदाला याल. मग मी पृथ्वीवर हरणी म्हणून जन्मास आले हो. तेव्हा व्याध, तू मला खुशाल मारू शकतोस, पण आता माझा प्रसूतिकाळ जवळ आला आहे. मी परत जाते व प्रसूती होता तुझ्याकडे परत येते. गर्भहत्या करणे महापाप आहे, म्हणून तू या क्षणी मला मारू नको. व्याध म्हणाला, तू बोलतेस छान, पण तुझ्यावर मी विश्वास कसा ठेवू ठेवणार? तू परत येशील याची काय खात्री आहे? म्हणून तू कसली तरी शपथ घे. मग जा. हरणी म्हणाली, ठीक आहे, मी शपथ घेते. एक ऐक, जर मी कबूल केल्याप्रमाणे परत आले नाही तर जो ब्राह्मण कुळात जन्मास येऊन नित्य स्नान संध्या करीत नाही, देव देववंदन करीत नाही, वेदविद्याचे विक्रय करतो, ज्याला भजनपूजन आवडत नाही, अशा गोष्टीमुळे त्याला लागणारे पाप माझ्या माथीला बसेल. दुसऱ्यांनी केलेले उपकार विसरून जाणारा जाणारा दुसऱ्याला पीडा देणारा, दानधर्मात विघ्न आणणारा, गुरुनिंदा ऐकवणारा, शिवविष्णूंची निंदा करणारा अशा मा माणसाला जे पाप लागेल ते पाप मला लागेल. मंदिरात स्त्रींचा उपभोग घेतो तो पुढील जन्मी नपुसक म्हणून जन्मास येतो. तो दोषही मला लागेल. आपल्याला माहिती असलेल्या विद्या जो शिष्याला देत नाही तो पुढील जन्मी पिंगळा होतो. जो राजा प्रजेला पीडा देतो तो वाघ किंवा सर्प होतो. जो साधू संतांचा छळ करतो त्याचा निर्वास होतो. आपला पती कुरूप आहे म्हणून त्याचा त्याग करणारी स्त्री बालविधवा होते. ज्या स्त्रिया आपल्या पतीचा अपमान करतात त्या दासी किंवा कुलटा होतात. होतात. आपल्या धन्याशी द्रोह करणारा कुत्रा होतो. सेवकाची सेवा घेऊन त्याला जो वेतन देत नाही तो पुढील जन्मी भिकारी होऊन दारोदारी भीक मागत फिरतो. जे दारण मारण करत करतात ते भूतपिशाच होतात. जे जे देवाच्या दिव्यातील तेल चोरतात ते निपुत्रिक होतात. ज्या स्त्रिया स्वयंपाक करताना अन्नाची चोरी करतात त्यांना पुढील जन्मी मांजरीचा जन्म घ्यावा लागतो. जे आई वडील पीडा वडिलांना पीडा देतात ते माकड होतात. सासू सासऱ्यांचा छळ करणाऱ्या स्त्रीचे मुले जगत नाही. ती हरणी व्याधाला म्हणाली, हे मी घरी जाऊन परत आले नाही तरी ही सर्व पापे मला लागतील. जगातील सर्व महापातकांची मी धनी होईल अशी मी शपथ घेते. आता मला जाण्याची परवानगी दे. तो हरणी असे म्हणाला म्हणाली असे हरणी म्हणाली असता व्याध तिला म्हणाला, तू आता परत जा व रात्र संपताच लवकर परत ये. व्याधाच्या या बोलण्याने हरणी आनंदित झाली. तू थोर पुण्यवंत आहेस. तू शिवपदाला जाशील असे म्हणून ती हरणा अरण्यात निघून गेली. ती हरणी निघून गेल्यावर व्याधाने पुन पुन्हा बिल्वपत्रे तोडून टाकण्यास सुरुवात केली. मनातल्या मनात शिव हर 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 शिव चालूच होते. रात्रीचे दोन प्रहार झाले तो होते. ती दुसरी पूजा समजून भगवान शिव शिवाच्या कृपेने त्या व्याधाच्या सम सप्तजन्मातील अर्धी पापे नष्ट झाली. तो व्याध मुखाने शिव शिव असे म्हणत असता दुसरी एक हरणी तेथे पाणी पिण्यासाठी आली. ती हरणी ती हरणीला व्याध बाण मारणार तोच ती म्हणाली, व्याधा दुसरी थांब, माझ्या माझा पती घरी माझी वाट पाहत आहे. पतिसहवास मी पतिसहवासासाठी आतुर झाले आहे. मी घरी परत जाऊन माझ्या पतीबरोबर सुखभोग घेते व मग परत येते. मरताना इच्छा अपुरी राहिली तरी मुक्ती मिळत नाही, म्हणून मला परत जाण्याची परवानगी दे. व्याध म्हणाला, तू आनंदाने परत जा, परंतु जाण्यापूर्वी एखादी शपथ घे. हरणी हरणी म्हणाली, तुला परत येण्याचे वचन देऊन जर मी परत आले नाही तर जगातील सर्व पातके मला लागतील. जो मनुष्य तळी, विहिरी, मंदिरे याची मोडतोड करतो याबद्दल त्याला जी पापे लागतील ती सर्व पाप सर्व माझ्या माथी पडतील. वेदशास्त्राची जो निंदा करतो, सतभक्त संत भक्तांचा द्वेष करतो, हरिहरा हरिहर चित चरित्राचा जो त्याग करतो त्याची सर्व पापे मला लागतील. आपल्या पतीचा त्याग करून जी स्त्री परपुरुषाकडे जाते तिचे पापे मला लाग लाग लागेल. मला मुलगा आणि मुलगा आणि सून चांगले वागत असताना त्यांना जी पीडा देतात ते पुढील जन्मी कुरूप होतात व अन्नासाठी भिक्षा मागत फिरतात. त्या आपल्या गुरुचे जे उद्या उणे दुणे ऐकतात त्यांची संपत्ती नष्ट होते. जे वाटसरूचे वस्त्र हिरावून घेतात त्यांना वेत प्रेतवस्त्र पांघरावी लागतात. स्वतःला तपस्वी समजून जे अनाचार करतात ते पुढील जन्मी सुरवंट होतात. धनाची सेवा न करणाऱ्या करणारी दासी मग मगरी म्हणून जन्मास येते. जो ब्राह्मण दारूची विक्री करतो, स्वतः मद्यपान करतो, ब्राह्मणाच्या ब्राह्मणाचा छळ करतो तो पुढील जन्मी ब्रह्मराक्षस होतो. दुसऱ्यांचे दुसऱ्याने केलेले उपकाराचे जो आठवण ठेवीत नाही तो जंत होतो. जो श्राद्धाच्या दिवशी स्त्रीभोग उपभोग घेतो तो कुत्रा व किंवा डुक्कर होतो. जो खोटी साक्ष देतो त्याचे पूर्वजन्म नरकात जातात. जो दोन बायका करून त्यातील एकीवरच प्रेम करतो तो कुत्र्याच्या शरीरावरील गोचीड होता. जो पाणी को कोंडून ठेवतो त्याचा मलमूत्राचा निरोध होतो. ग्रहणाकाळी तो जो भोजन करतो त्याला पित्तरोग होतो. दुसऱ्यांची मुले पळवून आणतो नेऊन विक्री करणारा कुष्ठरोगी होतो. जी स्त्री गर्भपात करते ती पुढील जन्मी वंध होते. ब्राह्मणाच्या अन्नाचा अपहार करणाऱ्याचा वंश वाढत नाही. गुरु, संत, आई वडील यांची निंदा नलिस्त करणाऱ्यांची वाचा जाते. मंदिरातील पवित्र वृक्ष तोडणारा पंगळा होतो. जो सुतक अन्न खातो त्याला उदररोग होतो. जो मनुष्य ब्राह्मणाचे ऋण फेडत नाही त्याचा पिता त्याच्या बालपणीच मृत्यू पावतो. जो ब्राह्मणाला दान देतो असे म्हणून देत नाही त्याला अन्नदशा हो येते. जो पवित्र ग्रंथाचे श्रवण करीत नाही तो जन्मजन्मी बिहारी होतो. जो माता पित्यांना पीडा देतो त्याच्या कार्याचा नाश होतो. जो मुक्या प्राण्यांना गवत पाणी न देऊन मारतो त्याची प्रजा मुक्ती होते मुकी प्रजा मुकी होते. जो परस्त्रीचा अभिलाषा धरतो त्याला पुढील जन्मी अत्यंत कुरूप व तोंडाळ बायको मिळते. जो सूर्याकडे तोंड करून लघवी करतो त्याचे लहानपणीच सर्व दाते पडतात. डोक्याचे केस पांढरे होतात. आपल्या मृत्यू बालकासाठी शोक करणाऱ्याला जे कुचेष्टेने हसतात ते निपुत्रिक होतात. हरणीनी हरणी म्हणाली, व्याधा, तुला जर वचन देऊन मी परत आले नाही तर या सर्व पापासह जगातील सर्व पापे माझ्या डोक्यावर बसतील. व्याधाने दिल तिला जाण्याची परवानगी देताच ती हरणी पाणी पिऊन निघून गेली. थोड्या वेळाने तेथे एक हरिण आला. परी पारध्याने त्यांच्यावर बाण रोखला असता तो हरिण म्हणाला, माझ्या घरी माझ्या पतिव्रता स्त्रिया आहेत, त्यांचा निरोप घेऊन येतो, मग मला मार. मी वचन पाळले नाही तर मला अनंत पापाचे फळ भोगावे लागेल. मी फक्त कथा कीर्तन करीत असताना कथा भंग करतो त्याचा निर्वास होतो. जो तीर्थ जे तीर्थयात्रेत विघ्न निर्माण करतात, यात्रेकरूचे सगळे काही हिरावून घेतात त्यांच्या सर्व अंगावर व्रण पडतात. ते कल्पपर्यंत नरकात पडतात. जे ब्राह्मणाचा अपमान करतात त्याची संतती वाढत नाही. एकादशी, शिवरात्र व या दिवशी जे उपोषण करीत नाहीत त्याचे हातपाय आणि क्षीण होतात. जे शिव विष्णूच्या प्रतिमा फोडतात ते नरकात पडतात. मातृद्रोही व्याध व्याधग्रस्त होतात. पितृद्रोही पितृद्रोही पिशाच होतो. गुरुद्रोही अचानक व भूतपिशाच होतो. भोजन करीत असलेला ब्राह्मणाला जो हसतो त्याच्या तोंडाला किडे कसलाही चव राहत नाही. गोविक्री, कन्याविक्री करणारा मांजर होतो. जो भगिनीची अभिलाषा बाळगतो, पतिव्रतेकडे कामवृत्तीने पाहतो त्याला प्रे रोग होतो, म्हणजेच परमरोग होतो. जो मंदिर मोडतो, शिवलिंग फोडतो, देवपूजाचे उपकरणे चोरतो त्याला पांडु पंडुरोग होतो. जो ब्राह्मणाला बाहेर बसवून स्वतः घरात उत्तम अन्न खातो त्यालाही संग्रहणी किंवा पाट पोटशूळ रोग होतो. का कर्मभ्रष्ट, पंचयज्ञ न करणारा, ब्राह्मणाची घरे जाळणारा, गो गोरगरिबांना लुबाडून संत संतांचा अपमान करणारा, गुरुचा छळ करणारा संत संतानहीन होतो. जो शिवकीर्तन नीट ऐकत नाही तो कर्णरोग होतो. शिवकीर्तन चालू असताना नको त्या गोष्टी बोलत बसणारा बेडूक होतो. शिवकीर्तन पुराण श्रवण न करणारा सर्प होतो. हरिण म्हणाला, व्याधा, तुला वचन देऊन मी परत आल्या परत आले नाही तर या सर्व पातकांचा मी धनी होईल. व्याधीची परवानगी मिळताच तो हरिण पाणी पिऊन निघून गेला. त्या परंध पधाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बिल्वपत्रे खुडीत टाकीत असताना तो शिवनामाचा घोष करू लागला. चार प्रहार पूजनाने व उपाशीपोटी झालेल्या जागरणाने त्या व्याधाच्या मागील सप्तजन्माची पापे पातकाचे भस्म झाले. इतक्यात रात्र संपून सूर्योदय झाला आणि त्याच वेळी तिसरी हरणी तेथे आली. व्याधाला पाहून ती म्हणाली, मला मारू नको. माझी माझी बाळे घरी आहेत. मी त्यांना स्तनपान देऊन परत येते. मग तू मला मार. कंठ दाटून आलेल्या व्याधाने परवानगी देताच ती हरणी पाणी पिऊन परत गेली. मोठी हरणी प्रसूत झाली. दुसरी हरणी हरणीने आपल्या पतीला आनंदित केले. तिसरी हरणीने आपल्या पाडसांना पाजले. मग तो हरिण सर्वांना म्हणाला, चला आपण व्याधाकडे जाऊ. तो हरणी तिन्ही हरणीच्या व पाडसह पाडासह त्या व्याधाकडे आला. तो हरिण व्याधाला म्हणाला, मला प्रथम मार. तो तेव्हा हरणी म्हणाल्या, बरोबर हे बरोबर नाही. आम्हाला अहेपणी मरण आले पाहिजे. तेव्हा पाडसे म्हणाली पाडसे म्हणाली, व्याधा, आम्हालाच अगोदर मार. अशा प्रकारे त्यांच्यात चढाओढ चढ चढाओढ लागली. पाहून त्या व्याधाचे हृदय भरून आले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. धनुष्यबाण फेकून दिला. त्याने धनुष्यबाण फेकून दिले.
तो झाडावरून खाली उतरला व त्या हरणीच्या पाया पडून म्हणाला, आज तुमच्यामुळे मी धन्य झालो. तुमच्यामुळेच मी पापमुक्त झालो. माझे माता पिता गुरुदेव सगळे काही तुम्हीच आहात. मी आज पवित्र पावन झालो. माझी सर्व पातके जळून भस्म झाली आहेत. हा सगळा संसार खोटा आहे. ही ही सगळी माया मला आता कशाचीच इच्छा झाली ही सगळी माया आहे. मला आता कशाचीच इच्छा नाही. मला असता आता भगवान शंकराचं चरण शंकराचे चरण कधी पाहीन असे झाले. तेव्हा व्याध तो व्याध असे बोलत असता तेथे कैलासाहून दिव्य विमान आले. त्यात शिवगण बसले होते. दिव्य वाद्ये वाजत होते. किन्नर गायन गा करीत होत्या. त्या त्याच क्षणी त्या हरणींनी दिव्य देह प्राप्त झाला. दिव्य वाद्य वाजत होते. किन्नर गायन करीत होते. त्याच क्षणी त्या हरणी हरणे हरिणींना दिव्यदेह प्राप्त झाला. व्याधालाही दिव्यदेह झाला प्राप्त झाला. शिवगणांनी त्या सर्वांना विमानातून बसवून लो शिवलोकाला गेले. सर्व देव त्या व्याधीची व्याधाची स्तुती करीत व्याधाला शिवपद प्राप्त झाले. त्या हरणींना मृगांना तरमा तारामंडळात स्थान प्राप्त झाले. आजही आकाशातल्या लोकांना त्याचे दर्शन होते. आकाशात लोकांना त्याचे दर्शन होते. मृग, नक्षत्र आणि व्याध असे आहे हे शिव शिवरात्री महात्म्य. यांचा याचा नित्य श्रवणाने सर्व पातके जळून भस्म होतात. या याचे सावध चित्ते प चित्तेने पठण करणारे खरोखर पुण्यशील होत होते. सज्जन श्रोते श्रोत्यांनी या शिवलीलामृतचे नित्य प्राशन करावे. जे दुष्ट निंदक आहेत त्यांनाही कधीही प्राप्त होणार नाही. स्कंदपुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री श्री शिवलीलामृत अमृता ग्रंथाचा दुसरा अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.